घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. महात्मा गांधी जयंतीनिमित्त गांधी पुतळा येथे विविध पदाधिकारी व सेवा दलातर्फे पुष्पहार घालून केले अभिवादन. नगाव येथील माजी जी पी सदस्य बाळासाहेब मनोहर भदाने यांच्या वाढदिवसानिमित्त गंगाबाई कॉलेजचे प्राचार्य व कर्मचारी यांनी दिल्यात शुभेच्छा. उत्तर प्रदेश येथील हाथरसच्या नराधमांना बहुजन रिपब्लिकन पार्टीतर्फे भर चौकात प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन केला धिक्कार. महात्मा गांधी जयंतीनिमित्त गांधी पुतळा या ठिकाणी राष्ट्रीय सेवा दल धुळेतर्फे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच संभाजी गार्डन येथील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी सेवा दलाचे ॲडव्होकेट मिलिंद बोरसे, रमेश पवार, आरती भारदे, अनिल देवपूरकर, रमेश प- पाकड, दत्ता बागुल, विनोद रोकडे, एस आर वाणी आदी उपस्थित होते. तसेच धुळे शहराचे माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांनी गांधी पुतळ्याच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. संभाजी बागेतील पंडित नेहरू जवाहरलाल पुतळ्यालाही पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी राजवर्धन कदम बांडे, महाजन आदी उपस्थित होते. तसेच गांधी पुतळा येथे धुळे महानगरपालिकेतर्फे स्वच्छ सर्वेक्षण अभियान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कोविड एकोणीसच्या काळातही सफाई कामगार यांनी मोठे सहकार्य करून आपापली स्वच्छतेची कामे केलीत. सफाई कामगारांना मनपा आयुक्त यांनी गांधी जयंतीनिमित्त शपथही दिली. स्वच्छ अभियानात पात्र असलेले अधिकारी कामगार यांना सर्टिफिकेटही देण्यात आले. हा कार्यक्रम स्वच्छतेचे अधिकारी जाधव सर यांनी आयोजन केले होते. यावेळी मनपा आयुक्त अजित शेख, सभापती सुनील बैसाने, देवा सोनार, बाल कल्याण सभापती स्नेहल जाधव आदी कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मी सिंगल यूज प्लास्टिक वापरणार नाही.
मी कचरा घंटागाडीमध्येच टाकेन. की इतक्या मोठ्या करोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी आपली हेल्थ निश्चितपणे जपलेली आहे. आपण एक शिस्तीचं पालन केलेलं आहे, त्याबद्दल मी तुमचं ज्या लोकांना या ठिकाणी आपण सर्टिफिकेटचं वाटप केलेलं आहे ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण दिलेलं आहे. आपण सगळं काम केलेलं आहे. आपल्या सोबतचे जे आज इथं आलेले येऊ शकलेले नसतील त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. आपल्या शहरामध्ये आपण अशाच प्रकारे चांगलं काम करू, आपल्या महापालिकेचं नाव निश्चित निश्चितपणे उज्ज्वल करू. एक नेहमी लक्षात ठेवा की आपलं अस्तित्व आहे ते संस्थेमुळं आहे. आपलं अस्तित्व माझं असू द्या, या ठिकाणी बसलेल्या सगळ्यांचं आपलं असू द्या, आपल्या सगळ्यांचं अस्तित्व संस्थेमुळं आहे. त्यामुळे संस्था बदनाम होणार नाही, संस्थेचं नाव लौकिकाला कोणताही विपरीत असं नाव लागणार नाही याची जबाबदारी आपण घेणं गरजेचं आहे.
यांची जयंती सुद्धा आहे आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. आज इथं सर्व आपले कामगार, महिला, बंधू भगिनी यांचा सर्वांचा आमच्या हस्ते सत्कार झाला. तो सत्कार आम्ही केला आहे. आमच्यासाठी आज भाग्याचं, म्हणजे मी म्हणते की आज आमचं अहोभाग्य की आम्ही तुमचा सत्कार केला, कारण आपण आता सध्याची परिस्थिती बघतो आहे की आपल्या शहरामध्ये आता काय वातावरण चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला जीव मुठीत घेऊन आज तुम्ही.
नगाव येथील माजी जी पी अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाने यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. गंगामाई कला वाणिज्य महाविद्यालय धुळे नगावचे प्राचार्य एस आर पाटील सर, उत्पन्न बाजार समितीचे संचालक, नगाव एज्युकेशन सोसायटी व गंगामाई एज्युकेशन ट्रस्टचे पदाधिकारी, कर्मचारी यांनी वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा दिल्यात. स्वर्गीय दत्तू अण्णा पाटील यांचे आदर्श व आज्ञाधारक सुपुत्र बाळासाहेब भदाने गोरगरीब कष्टकरी शेतकरी यांचे मित्र, दिलदार स्वभावाचे नि-, निगरणी व्यक्तिमत्व असलेले बाळासाहेब मनोहर भदाने यांच्या उदंड व निरामय आयुष्य सुख समाधानाचे जावो. आई तुळजाभवानी मातेची कृपा आपणावर सदैव राहो हीच आमची प्रभूचरणी प्रार्थना करून प्राचार्य एस आर पाटील सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. कोरोना महामारीमुळे वाढदिवस साजरा न करता नगाव गावात रोज वेगवेगळे उपाय करून कोरोनावरती मात करीत आहेत. एकही रुग्ण बाधित नसावे असे लक्षपूर्वक उपाय केले जात आहेत.
आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी आमच्या गंगामाई एज्युकेशन ट्रस्ट नगाव व नगाव एज्युकेशन सोसायटी नगाव येथील आदरणीय बाळासाहेब मनोहरजी भदाने यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने गंगामाई एज्युकेशन ट्रस्टचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नगाव प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी यांच्याकडून साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी लाख लाख शुभेच्छा. आदरणीय बाळासाहेब मनोहरजी भदाने आमच्या संस्थेचे सर्वेसर्वा आहेत. त्यांनी आदरणीय अण्णासाहेबांच्या नंतर संपूर्ण संस्थेची धुरा यशस्वीपणे सांभाळली. तसेच पंचक्रोशीतल्या आणि धुळे तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने ते नेहमी सदैव तत्पर असतात. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांना शुभेच्छा.
प्रदेश येथील हाथरसच्या नराधमांना बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी धुळेतर्फे संतोषी माता चौकात प्रतिकात्मक फाशी देऊन व बीजेपीचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या यांच्या आरक्षण विरोध जे वक्तव्य केले त्यांच्याही धिक्कार करून जाहीर निषेध करण्यात आला. उत्तर प्रदेशातील वाल्मिकी समाजाच्या पीडित मनीषा वाल्मिकी हिला न्याय न्याय मिळावा म्हणून योगी सरकार व पोलीस खाते यांच्या जाहीर धिक्कार करून त्या नराधमांना भर चौकात फाशी द्यावी. महात्मा गांधींचे जसे तीन माकडे होती तसे योगी सरकारचे तीन माकडे नराधमांचा निषेध करून भर चौकात फाशी देण्यात आली. याला फक्त योगी सरकारच जबाबदार आहे असे महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेखा पाटील व दशू पाटील यांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्र प्रमुख आनंद लोंढे, जिल्हाध्यक्ष सुनीता पाटील, सचिव दशू पाटील, प्रताप चांगरे, चंद्रकांत सोनवणे, विशाल मोहिते, यश मोहिते, सचिन मोहिते, मनीष मोहिते, साहिल सोनगत, गौरव चौधरी, भूषण जोशी आदी सर्व बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नराधमांचा बहुजन रिपब्लिक रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीने भर चौकात दिली प्रतिकात्मक फाशी. बीजेपी खासदार उदयन भोसले यांच्या आरक्षण विरुद्ध वक्तव्याचाही केला जाहीर निषेध. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या राज राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रमुख संघटक यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा महिला आघाडीच्या धुळे जिल्हा अध्यक्ष सुरेखा पाटील व धुळे पाटील शहर सचिव यांच्या मताने जसे महात्मा गांधींचे तीन माकडे होती तशीच तशीच योगी सरकार आहे. म्हणून आज आम्ही त्या सर्व नरा नराधमांना आम्ही प्रति प्रतिकात्मक फाशी दिली आहे. बीजेपी सरकार हे जातीयवादी आणि स्त्री विरोधी आहे, हे या उत्तर प्रदेशमधील होणाऱ्या असंख्य घटनांवरून दिसत आहे.
येथील जी घटना आहे ती अतिशय निंदनीय आणि दुःखद अशी घटना आहे. हा केवळ फक्त एका वाल्मिकी समाजाच्या मुलीवर बलात्कार नसून पूर्ण मानवजातीच्या भाऊबंधांच्या समाजाला एकोपा मानणाऱ्या बहिणींच्या भगिनींच्या याच्यावर झालेला हा अत्याचार आहे. त्यामुळे आम्ही याची तीव्र निषेध नोंदवून युपी पोलिसांचा, युपी सरकारचा, खास करून योगी आणि बीजेपी सरकारचा, मोदी सरकारचा आम्ही तीव्र निषेध नोंदवून त्या नराधमांना भर चौकात संतोषी माता चौक येथे आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने भर चौकामध्ये त्यांना प्रतिकात्मक फाशी दिलेली आहे. ही फाशी आम्ही प्रतिकात्मक जरी दिली असेल तर आमची महिला आघाडी आणि आमच्या सगळ्या आघाड्यांच्या वतीने माननीय अध्यक्ष, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश माने साहेब यांच्या वतीने आम्ही राष्ट्रपती यांना एक जिल्हाधिकारी धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन पाठवत आहोत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.